नमस्कार, वैशाली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कलेजी पेठा फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य: कलेजी पेठा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, अर्ध लिंबू, कोथिंबीर, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, हळद व तिखट. आता आपण लाग कलेजी पेठ्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे आपण आता जाडसर वाटून घेऊया. आता आपलं जाडसर वाटण तयार आहे. आता आपण कलेजी पेठा मॅरिनेशन करून घेऊ. त्यासाठी आपण वाटण केलं होतं हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण, अर्ध लिंबू, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हे आता आपण ह्याला छान मिक्स करून घेऊया. आता आपण दहा मिनिटासाठी कलेजी पेठा मॅरिनेशन करायला ठेवूया. कलेजी पेठा आता दहा मिनिटं आपला मॅरिनेशन करून झालेला आहे. आता आपण कलेजी पेठा फ्राय करून घेऊ. कढई छान तापली आहे, त्यामध्ये आपण दोन पळी तेल घालूया. तेल छान गरम झालं आहे, त्यामध्ये आपण सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकू. मॅरिनेशन केलेलं कलेजी पेठा टाकूया.
मंद गॅसवर दहा मिनिटाला न हलवता शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकता, आता आपला कलेजी पेठा फ्राय तयार आहे. गार्निशिंगसाठी आपण त्यावर थोडी कोथिंबीर घालू. कलेजी पेठा फ्राय तयार आहे.